मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या आरतीचा मान सातपूर सोसायटीचे संचालक, शिक्षक आणि ज्येष्ठ नागरिकांना. सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या आरतीचा मान सातपूर सोसायटीचे संचालक मंडळ, छत्रपती शिवाजी विद्यालयातील शिक्षक व सातपूर कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आला.
आणि आपल्या सातपूरच्या राजाचं नाव खरोखरच, कारण मागच्या वेळेस जो सत्कार झाला, फोटो बघितल्यानंतर खरोखर डोळ्यातून अश्रू आले, कारण आपल्या सातपूरच्या राजाचा देखील सत्कार झाला आणि त्याहीपेक्षा यावर्षी अजून मोठा सत्कार हो अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि
यावेळी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली.
जय देव जय देव.
मान्यवरांचे स्वागत माजी नगरसेविका तथा माजी सातपूर प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके यांनी केले.
सातपूर इथून आपल्या विविध सहकारी संस्था याचे सर्व संस्थापक तसेच माझ्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्येष्ठ नागरिक बंधू तसेच सर्व शिक्षकवृंद यांनी या सातपूरच्या राजाला भेट दिली आणि आरतीचा मान त्यांनी मिळवला आणि तो आनंदाने स्वीकारला. त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू, शिक्षक वर्ग आणि सर्व विविध सहकारी संस्थांचे जे बंधू आले त्यांचे मनापासून आभार मानते. असे सहकार्य कायम देत जा ही अपेक्षा बाळगते आणि सातपूरचा राजा.
मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
या मंडळाचं कार्य अतिशय छान सुंदर असं या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालेलं आहे आणि मूर्ती अतिशय देखणी या ठिकाणी मूर्ती त्यांनी घेतलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचालीस पण अशा शुभेच्छा देतो, थांबतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गेल्या 5-7 वर्षापासून कंटिन्यू दरवर्षी बसत आहे. खरोखरच या परिसरातील सर्व यंग मंडळी मोठ्या जोमाने हे कार्य करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. आम्हाला त्यांच्या कामाबद्दल खरोखरच अभिमान आहे आणि अशाच पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य पुढे चालू ठेवत राहावं. यावर्षी गेल्या 2 वर्षापासून उषाताई शेळके आणि इतर मंडळी बरेचसे त्यांच्या पाठीशी उभे आहे. त्यामुळे त्यांना कुठलेही कमी पडत नाही आणि ते कमी पडूनही देणार नाही ही आम्हाला आशा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेली आहे विविध क्षेत्रातून आले, विविध विभागातून. त्याचबरोबर सातपूर विविध विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर वृद्ध वयस्क सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून हजर आहेत. मी या सातपूरच्या राजा या मित्रमंडळाला धन्यवाद देतो. त्यांनी आम्हा गुरुजनांना
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मित्रांनो आणि भगिनींनो, सालाबादप्रमाणे या ठिकाणी गणपतीचा उत्सव होतो आणि सगळीकडं, पण आज बघितलं तर सातपूरचा राजा म्हणून हे नाव गणपती या कार्यकर्त्यांनी आज सातपूरचं नाव मोठ्या ह्याच्यात पाठवलं आहे. मित्रांनो, सातपूर गाव हे जे छोटं होतं, परंतु आज सातपूर गाव कुठल्या याच्यावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्याला कारणीभूत म्हणजे जे तुम्ही जे आलेले लोक आहेत, सातपूरला सहकार केलं आणि तुम्ही सातपूरचे आहात. इथून पुढं सतत असंच कार्यक्रम करीत राहा. तुमच्या पाठीमागे आम्ही, आमचा गाव आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गुरुजन वर्ग, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, या सर्वांना देखील मी वंदन करून या ठिकाणी सातपूरचा राजा, कारण गणपती बाप्पा म्हटलं की विद्येचं आराध्य दैवत आणि विद्येचं आराध्य दैवत या बालकांना असो किंवा पालकांना असो किंवा आमच्यासारख्या गुरुजनांना असो, बुद्धी देण्याचं काम हा गणपती बाप्पा नेहमीच करत असतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही ज्याप्रमाणे शाळेमध्ये विद्येचं दान करत असतो, त्याप्रमाणे आपला सातपूरचा राजा आणि या सातपूरच्या राजाचे जे कार्यकर्ते आहेत, सर्व कार्यकर्ते अगदी त्या ठिकाणी चळवळीने समाजसेवेचं.
उपस्थितांचाच यावेळी सत्कार करण्यात आला.
हा गणपती गेल्या 5-7 वर्षापासून कंटिन्यू दरवर्षी बसत आहे. खरोखरच या परिसरातील पद्धतीने त्यांचं काम आहे, आम्हाला त्यांच्या कामाबद्दल खरोखरच अभिमान आहे. आणि अशाच पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य गेल्या 2 वर्षापासून उषाताई शेळके आणि इतर मंडळी बरेचसे ते. जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती.
यावेळी आरतीस भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.